आज साईकृपा पतसंस्थेमध्ये साईकृपा पतसंस्थेचं कॅलेंडर प्रकाशनाचा कार्यक्रम संपन्न होत असताना ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला ते कृषी क्षेत्रातील एक प्रसिद्ध आणि सर्वांना प्रचलित, कारण ज्यांनी ॲग्रो क्षेत्रामध्ये उंच अशी भरारी घेतली ते तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय संभाजीशेठ चव्हाण असतील आणि दुसरे माने साहेब. कारण आपण पाहिलं की जरी जुन्नर तालुक्यात आणि पारनेर तालुका ताजा ताजू साहेब, तर आपण कायम पाहिलं की ही दोन्ही गावं जडणघडणीमध्ये एकमेकांच्या कायम सहवासात असतात. कारण माने साहेबांचं सुद्धा पूर्वीपासून ह्या ठिकाणी आळकुटी गावामध्ये कृषी क्षेत्रामध्ये असणारे सर्व शेतकऱ्यांना जी मोटरी, पाईपलाईन किंवा खतं, बियाणं, औषधापासून अतिशय मोठा असा उद्योग क्षेत्रात त्यांचंही मोठं योगदान आहे. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व मान्यवर, या संस्थेचे चेअरमन वसंतनाना असतील, सावकार शेठ त्यांचा सदाभाऊ, त्यांचं सर्व संचालक मंडळ, सर्वांना या ठिकाणी आपण मनापासून सर्वांचं स्वागत करतो. सर्वांनी या संस्थेबद्दल माहिती सांगितली आणि आता संभाजी शेठ म्हणले की कार्यक्रमाला प्रत्येक कार्यक्रम ह्या संस्थेत होत असतात. मी म्हणत असतो की बारा महिन्यात बारा कार्यक्रम या दर महिन्याला कार्यक्रम ठरलेला असतो या पतसंस्थेत, काही ना काहीतरी कार्यक्रम ते आयोजित करीत असतात आणि आपल्या सर्वांना ते निमंत्रण देत असतात. कारण आदर्श काम किंवा चांगलं काम करीत असताना शंभर टक्के त्या ठिकाणी लोकांची पाळण्याची भावना सुद्धा अतिशय चांगली असते. कारण कारभार करीत असताना कुठलाही चांगल्या पद्धतीने जर केला शंभर टक्के या ठिकाणी लोक आपल्या बरोबर असतात. आज जर पाहिलं तर चेअरमन साहेबांनी ते जे त्यांचं संचालक मंडळ जर पाहिलं तर त्यांच्या वयानुसार त्यांनी केलेलं संचालक मंडळ ज्येष्ठ असतील किंवा तरुण असतील सगळ्यांना मेळ घालून या ठिकाणी ते सर्व संचालक मंडळ घेतले आणि सर्व माणसं समाजात वागणारे. कारण आपण पाहिलं सावकार शेठ असताना सदाभाऊ असतील, गणेशजी असतील किंवा त्यांचे इतर सहकारी, ही माणसं सर्व समाजात आज वागतात आणि पतसंस्थेचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने चालत असताना, कारण त्यांनी आज जवळपास या सहा शाखा चालू केल्या आणि सहा शाखांचा कारभार अतिशय उत्कृष्ट पद्धती. आज आपण पाहिलं तर वर्षभराचा जी दैनंदिन आपल्या जीवनात जे कार्यक्रम असतात ते सर्व या कॅलेंडरद्वारे आपल्याला कळणार आहे. हा कॅलेंडरचा सोहळा संपन्न होत असताना मी आपल्या सर्वांच्या वतीने या पतसंस्थेला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवर, आज साईकृपा पतसंस्थेच्या दिनदर्शिकेच्या सोहळ्याच्या प्रकाश सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि या उपक्रमास आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आत्ताच सर्व मान्यवरांनी संस्थेबद्दल आणि संस्थेच्या संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्याबद्दल जे गौरव उद्गार काढले ते आपल्या सर्वांचे परिचित आणि त्यांच्याकडं यायचं म्हणजे कार्यक्रमाला यायचं म्हणजे काहीतरी घेऊनच जायचं. आता कोणीतरी उल्लेख केला का किती वेळा यायचं कार्यक्रमाला, तर माझं असं मत आहे, वैयक्तिक मत असं आहे की साईकृपाच्या प्रत्येक कार्यक्रम जे जे माणसं अटेंड करतील त्या त्यावेळेस मी तर वैयक्तिक या संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमातून एक ना एक गोष्ट घेऊन जातो, नवीन काहीतरी गोष्ट घेऊन जातो.
नवीन
आत्ताच आल्यानंतर त्यांनी जो संस्थेचा उपक्रम सांगितला जानेवारीमध्ये ते सुरू करतायत, एकदम वाखाणण्याजोगा तो कार्यक्रम आहे. आणि आता ते जे सुरू करणार आहेत ते वाचनालय, प्रत्येक गावोगावी वाचनालय आहेत, पण ती वाचनालय आता विठ्ठलरावांनी सांगितले की ती बंद पडण्याच्या मार्गावर आहेत किंवा काही बंदही पडलेले आहेत, पण सभासद असतील किंवा इतरही जनता असेल त्या सर्व लोकांसाठी ते एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी खुलं करून देणार आहे. त्याबद्दल या पुणे संस्थेत आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देऊयात. आणि आता जो दिनदर्शिकेचा कार्यक्रम होणार आहे तो म्हणजे तो सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे परिसरामध्ये त्यांनीच कॅलेंडर पहिले आणले असावेत. आता नंतर सगळ्याच संस्था आणतायत, कोणी हे करतायत, अशा प्रकारचा कार्यक्रम कोणी सहसा करत नाही, केलं तरी चालू चालू चालूमध्ये कॅलेंडर वाटून मोकळे होतात, पण यांचा उपक्रम अगदी वेगळाच असतो प्रत्येक वेळेस. असो, यांच्याकडे जी माणसं जपण्याची कला आहे, आता यांच्याकडे बघून आम्ही एक दोन संस्थेला मार्गदर्शक झालेलो आहोत. म्हणजे संस्था आम्ही नाही काढल्या पण मार्गदर्शक झालेलो आहे. आणि यांचंच बघून बघून बुवा तिकडं थोडं मार्गदर्शन करायचं, पण सगळ्या संस्था तुमच्यासारखं करतील असं नाही, आणि कर करायचं ठरवलं तरी एवढी ही गोष्ट सोपी नाही. त्याच्यामुळं बाकी पण थोडं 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 का होईना तुमच्या मागं मागं आलो तर निदान लई लांब नाही पण थोड्या अंतरावर येता येईल बघ, नाही का, जास्त लांब राहण्यापेक्षा. म्हणून आम्ही, तुम्ही म्हणाल बा शेटला बोलवलं, शेट प्रत्येक वेळी येतात, प्रत्येक वेळी येणार मी. कितीही मला महत्वाचं काम असलं तरी साईकृपाचा कार्यक्रम शक्यतो मी कुठलाच चुकवीत नाही, फार तमाशासह. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक कार्यक्रमातून मी काहीतरी नवीन तुमचं घेऊनच जातो आणि त्याचं मा माझं जिथं जिथं मार्गदर्शन आहे तिथं तिथं मी तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा करणार आहे. असो, परत एकदा या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साईकृपा संस्थेच्या दिनदर्शिका प्रदर्शन कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी संस्थेचे चाहते आणि संस्थेचे सभासद मान्यवर मंडळी, या ठिकाणी पारगाव गावचे उद्योजक संभाजी शेठ चव्हाण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन माने साहेब असतील किंवा बेलगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, जानकुशेठ डावखर, अनेक मान्यवर मंडळी. साईकृपा पतसंस्थेमध्ये अनेक वर्षे येण्याचा या, या ठिकाणी योग येतो, परंतु साईकृपा पतसंस्थेमध्ये दरवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण काहीतरी नवीन नवीन योजना या संस्थेमध्ये राबवण्याचं काम केलं जातं. आणि आत्ताच या ठिकाणी सावकार शेठ पिंगटनी संपूर्ण संस्थेचा लेखाजोखा मांडला आणि या ठिकाणी गाडगे साहेबांनी सुद्धा सांगितलं, पतसंस्था चालवित असताना किती अडचणी येत असतात, ते सुद्धा स्वतः पतसंस्था चालवतात. पतसंस्था चालवत असताना नुसतं कर्ज देऊन वाटप करून चालणार नाही, पण वाटप करत असताना समजा आपला माणूस आहे, जवळचा माणूस आहे, याला अशा पद्धतीनं पण या संस्थेमध्ये अशा पद्धतीचा कारभार वीस वर्षामध्ये जर केला असता, जवळचा आहे, आपला आहे, याला एवढं द्या, त्याला तेवढं द्या, पण यांचं कर्ज देत असताना यांची वसुलीसुद्धा चांगल्या पद्धतीची या सर्व संचालक मंडळ चांगल्या पद्धतीची वसुलीसुद्धा या संस्थेची करते. म्हणूनच आज या संस्थेचा डोलारा इतका या वीस वर्षामध्ये इतका मोठा झालेला आहे. आणि ही संस्था चालवत असताना या संस्थेचे चेअरमन असतील किंवा सर्व संचालक बो-, मंडळ असेल, चांगल्या पद्धतीची ही संस्था एक आपलं कुटुंब आहे अशा पद्धतीने खऱ्या अर्थानं या संस्थेचा कारभार करतात. असो, या संस्थेच्या या दिनदर्शिका पत्रिका सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. मी सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल तुम्हालाही या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या संस्थेच्या पुढील वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था यांच्या कॅलेंडर वितरणाचा प्रदर्शनाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमासाठी आम्हाला आमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथम सर्व संचालक मंडळाचा आभार मानतो. मित्रो, ही संस्था स्थापन होऊन आता मला वाटतं वीस वर्षे झाले. वीस वर्षामध्ये फार उत्कृष्ट अशी भरारी ह्या संस्थेने घेतलेली आहे. नेतृत्व जर सहकारात प्रामाणिक असेल आणि दूरदर्शीपणा जर त्या नेतृत्वामध्ये असेल तर काय घडू शकतं याचं उदाहरण जर बघायचं ठरलं तर आपण ह्या साईकृपा सहकारी नागरी सहकारी पतसंस्थेकडे बघितलं तर मला वाटतं काही चुकीचं ठरणार नाही. कारण आज या वीस वर्षामध्ये जवळजवळ सेहेचाळीस कोटीचं कर्ज वाटप केलंय संस्थेने, छत्तीस छत्तीस शेहेचाळीस कोटीच्या ठेवी जमा केल्या, छत्तीस कोटीचं कर्ज वाटप आहे. जवळजवळ ब्याऐंशी कोटीचा व्यवसाय आतापर्यंत या वीस वीस वर्षामध्ये त्यांनी साजरा केला, उत्पन्न केला आहे. साडेनऊ टक्के डिपॉझिटला व्याज देतात, दहा टक्के लाभांश दिलेला आहे. अगदी ह्या तीन चार वर्षामध्ये सहकाराची परिस्थिती एवढी वाईट आहे की संस्था चालवणं, आता आम्ही स्वतः संस्था चालवतो, आम्ही बघतो किती अडचणी असतात आणि ह्या अडचणीवर मात करून अत्यंत सुंदर आणि अत्यंत प्रगतिशील असा हा अहवाल आणि असा हा व्यवहार या संस्थेचा आणि या संचालक मंडळाचा आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या सर्व संचालक मंडळाचं खरोखर अभिनंदन करतो आणि या दिनदर्शिका सोहळ्यासाठी असलेल्या सर्व लोकांचे स्वागत करतो आणि या संस्थेच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.